स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संपूर्ण भारतभर ऑगस्ट क्रांती दिन ते स्वातंत्र्य दिन या काळात रॅलीचे आयोजन केले आहे. त्या अनुषंगाने Telhara शहरात 11 ऑगस्टला सकाळी 10 वाजता भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात जगद्गुरू संत तुकाराम महाराज चौक येथून 75 मीटर तिरंगा घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते, विद्यार्थी, युवक व गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. ही रॅली टॉवर चौक, संताजी चौक, प्रताप चौक, संभाजी चौक, श्री शिवाजी चौक मार्गे जुने बस स्टँड, मोचीपुरा, नवीन बस स्टँडमधून पुन्हा संत तुकाराम महाराज चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जिंदाबादच्या नाऱ्यांनी शहर दुमदुमले. या रॅलीच्या यशस्वीतेसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे शहर अध्यक्ष प्राध्यापक शरद मानकर, जिल्हा संयोजक रुपेश तलवारे, नगरमंत्री राहुल भिवटे, उपाध्यक्ष विशाल जडमकार, प्राध्यापक विद्याधर खुमकर, नगर सहमंत्री हेमंत रोतडे, निखिल कोल्हे, ऋत्विक मानकर, योगेश गंगाड, आदित्य जोशी, अंगद होले, गणेश सोनवणे, आर्य खुमकर, पियुष वळतकार, विश्वजित जामोदे, श्याम दबडगाव, ऋतिक इंगळे, प्रणव तडोकार, प्रणव मुळे, कार्तिक अवचार, मयूर चिमणकार, शेख समीर, आदर्श जयस्वाल, कार्तिक पवार, हर्षल आवताडे, राज जामोद, मयूर तोहरे, मनोज कारंडे, गोलू बोराडे तसेच माऊली संगीत क्लासेस, आयडियल क्लासेस आदींचा सहभाग लाभला. रॅलीचा समारोप संत तुकाराम महाराज चौकात राष्ट्रगीताने झाला. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.